दिव्य असं यदगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या. त्यामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी अनन्या समाधान माळवे झरे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अनन्या समाधान माळवे झरेकरांचा माणके आणि त्यांच्यासोबत दापोलीकरांचा संभा. सुंदर अशी गाडी पळली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
धर्मराज बीजोत्सव श्री मायाका यात्रा आणि श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांक जानवाय प्रसन्न शिंदेवाडी नरसी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुनंदा शामराव खोडेकर नरसीकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत शिंदेवाडीकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी आणली विजय ड्रायव्हर सातारोडकरांनी त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
यदगावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 5 नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न तनिष्का सागरराज गाडगे मुरुम या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली रोहित बापू चोरगे यांचा हरणे आणि त्यांच्यासोबत तनिष्का सागरराजे गाडगे मुरुमकरांचा कबाली. सुंदर अशी गाडी आणली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
धर्मराज बीज उत्सवानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी अधिराज सागर मधने उपसरपंच प्रकाश सेठ सुळे झरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली अनिल बुदावले आवारवाडीकरांचा बादल आणि त्यांच्यासोबत प्रकाश सेठ सुळे झरे बबन शेठ यमगर मासुर्णे यांचा बाजी. सुंदर अशी गाडी आणली बबन ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
यदगावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूर भाळवणी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली अंजीर फॅन्स क्लब आणि सादिक भैया मुल्ला भाळवणीकरांचा अंजीर आणि त्यांच्यासोबत दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूरकरांचा सर्जा. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर अण्णा ड्रायव्हर कासेगाव आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
धर्मराज बीजोत्सव श्री मायाका यात्रा व श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी पक्षाप्रेमी चोराडे या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली दादा शिंदे देवीखिंडी देवीखिंडीकरांचा सिकंदर आणि त्यांच्यासोबत शांताराम पैलवान बुवा देसाई चोराडकरांचा सोन्या. सुंदर अशी गाडी आणली अधिक ड्रायव्हर वांगीकरांनी ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि याही वर्षी श्री धर्मराज बीजोत्सव, श्री मायाका यात्रा व श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान. गेल्या वर्षी सुद्धा जावेद मुल्ला तांबेकरांनी या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता आणि यंदाचा सुद्धा या ठिकाणी एक नंबरचा मान. तास क्रमांक 3 वर झालेली गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत नंदू सेठ सागडे गराडे मुशीकरांचा लारा. सुंदर अशी गाडी आणली सोन्या ड्रायव्हर आबाचीवाडीकरांनी. ते आजच्या मैदानातील एक नंबरच्या आणि 1 लाखाचे मानकरी ठरले.